आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो शासन निर्णय तो दिनांक 16 एप्रिल 2025ला निर्गमित झालेले शासन निर्णय. त्याचा विषय असा आहे बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 च्या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमाची अंमलबजावणी राज्यात महाराष्ट्र राज्यात सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत. तर या ठिकाणी असं सांगितलं गेलं बघा, जो अभ्यासक्रम आहे तो पाठ्यक्रमाची रचना करणार आहे तर 2025-26 पासून येत्या शैक्षणिक वर्षापासून त्याची टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी होणार आहे. या ठिकाणी आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे 21व्या शतकातील पहिले शिक्षण धोरण आहे. स्वातंत्र्योत्तर काळात 1964 ते 1966 मध्ये कोठारी आयोग, 1986 मध्ये आलेले राष्ट्रीय शिक्षण धोरण यामुळे राज्य व देशातील शिक्षणामध्ये अनेक सुधारणा घडवून आणलेल्या आहेत. आता जवळपास 34 वर्षानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 29 जुलै 2020च्या रोजीच्या बैठकीमध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजे 2020ला मंजुरी देण्यात आलेली आहे. या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्वीच्या 10+2+3 या रचनेमध्ये बदल करून आता 5+3+3+4 याप्रमाणे रचनात्मक बदल करण्यात आलेले आहे. यामध्ये पायाभूत स्तरापासून तर पदवी स्तरापर्यंत शिक्षणाचा समावेश करण्यात आला आहे. सदर राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यात टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी सुरू आहे. सर्वांना सहज शिक्षण, समता, गुणवत्ता, परवडणारे शिक्षण आणि उत्तरदायित्व या 5 मूलभूत स्तंभावर आधारलेले हे धोरण संविधानात्मक मूल्यावर आधारित आहे. तसेच सन 2030 पर्यंत साध्य करायच्या या शाश्वत विकासाच्या ध्येयाशी हे धोरण जोडलेले गेलेले आहे. या ठिकाणी आपण शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत तयार करण्यात आलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखडा म्हणजे पायाभूत स्तर 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 मधील तरतुदी योग्य त्या बदलासह टप्प्याटप्प्याने लागू करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. या ठिकाणी पहिलं पाहूया आकृतीबंध. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 प्रमाणे नव्याने तयार झालेले स्तर म्हणजे 5+3+3+4 खालीलप्रमाणे आहेत. राज्यामध्ये या स्तरांची रचना खालीलप्रमाणे करण्यात येत आहे. म्हणजे पहिला स्तर आहे बघा पायाभूत स्तर, त्याचा वयोगट आहे वय वर्ष 3 ते 8, त्याची इयत्ता आहे बघा बालवाटिका 1 2 3, तसेच इयत्ता पहिली आणि दुसरी हे पायाभूत स्तरमध्ये येते. नंतर बघा 2 पूर्वतयारी स्तर, हे वय वर्ष 8 वर्ष ते 11 वर्ष, यामध्ये इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी येते. नंतर बघा पूर्व माध्यमिक स्तर वय वर्ष 11 ते 14 वर्ष, यामध्ये इयत्ता 6वी, 7वी आणि 8वी येते. नंतर बघा चौथा माध्यमिक स्तर वय वर्ष 14 ते 18, इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वी यामध्ये येते.
यापुढे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या स्तराऐवजी वरील प्रमाणे पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर व माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावेत. बघा, अगोदर प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक हे शब्द वापरले जात होते. आता मात्र पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर हे शब्द वापरण्यात यावेत. तर बघा, नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी कशी होणार आहेत? राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेले नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन 2025-26 पासून टप्प्याटप्प्याने पुढील प्रमाणे करण्यात येत आहेत. याची अंमलबजावणी वर्ष बघा, सन 2025-26 इयत्ता पहिली, नंतर सन 2026-27ला इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी, नंतर बघा सन 2027-28ला इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि 11वी, सन 2028-29ला इयत्ता आठवी, दहावी आणि 12वी. म्हणजेच थोडक्यात सन 2025-26ला इयत्ता शैक्षणिक वर्षात इयत्ता पहिलीची पुस्तकं प्रकाशित होणार, त्याच्यानंतर दुसरी, तिसरी, चौथी, सहावीचे, त्याच्यानंतर पाचवी, सातवी, नववी, 11वीचे, त्याच्यानंतर आठवी, दहावी व 12वीचे पुस्तकं तयार होणार दरवर्षी. तर बालवाटिका, बालवाटिका म्हणजे 1, 2, 3 राबवण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. तर 3, भाषाविषयक धोरण. सद्यस्थितीत मराठी व इंग्रजी माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत केवळ 2 भाषा अभ्यासल्या जात आहेत. उर्वरित माध्यमाच्या शाळांमध्ये त्रिभाषा सूत्रानुसार मराठी व इंग्रजी भाषा बंधनकारक असल्यामुळे माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जात आहेत. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार यापुढे मात्र इयत्ता पहिली व पाचवीसाठी मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये हिंदी हे तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. बघा, याच्या अगोदर म्हणजे आतापर्यंत आपण इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत मराठी आणि इंग्रजी हे 2 विषय होते. मात्र आता याच्यानंतर म्हणजे या नवीन अभ्यासक्रमानुसार यापुढे इयत्ता पहिली आणि पाचवीमध्ये मराठी, इंग्रजी त्याच्यासोबत हिंदी हा तृतीय भाषा म्हणून अनिवार्य असेल. अन्य माध्यमाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी व इंग्रजी अशा 3 भाषा अभ्यासल्या जातील. इयत्ता सहावी ते दहावी करता भाषा धोरण हे राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण प्रमाणेच असेल. म्हणजे आता मराठी इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत आता मराठी, हिंदी आणि इंग्रजी हे 3 विषय समाविष्ट करण्यात आले आहेत. पुढे पाहूया अभ्यासक्रम व पाठ्यक्रम निर्मिती व सेतू अभ्यास. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 व राज्य अभ्यासक्रम आराखड्याच्या आधारे राज्याच्या गरजा लक्षात घेऊन राज्यासाठी अभ्यासक्रम व पाठ्यक्रम तयार करण्यात येत आहे. संबंधित स्तरांचे अंतिम पाठ्य साहित्य निर्मितीसाठी बालभारतीसह बालभारतीस विहित वेळेत उपलब्ध करून देण्यात यावे. नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदा लागू होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेतू अभ्यासक्रम संबंधित सर्व इयत्तासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी तयार करावा. तो आवश्यक त्या सर्व वर्षामध्ये वापरण्यात यावा. बघा, हा नवीन अभ्यासक्रम पहिल्यांदाच 2025-26ला लागू होत आहे, म्हणजेच त्याच्यासोबत ते सेतू अभ्यासक्रम म्हणजे उजळणी अभ्यासक्रम देखील तयार करणार आहेत. तर बघा, पाठ्यपुस्तके व पाठ्यसाहित्य कसे असणार आहेत. राज्य अभ्यासक्रम आराखडा म्हणजे शालेय शिक्षण 2024 मधील तरतुदीनुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजे NCERT, नवी दिल्ली यांच्यामार्फत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने तयार करण्यात आलेले पाठ्यपुस्तके महाराष्ट्र राज्यासाठी आवश्यक असे सर्व बदल करून स्वीकारण्यात यावीत. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अंतर्गत पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान शिकणे हे सर्वांगीण, एकात्मिक, आनंददायक आणि रंजक असणे आवश्यक. शिक्षण आणि तार्किक विचारसरणी वाढवण्यासाठी अभ्यासक्रमाचा मजकूर कमी करणे, अनुभवात्मक शिक्षण इत्यादी बाबींचा अंतर्भाव अभ्यासक्रमामध्ये असणे आवश्यक आहे. तसेच मूल्यमापन, अध्यापन पद्धती, वेळापत्रक, निरीक्षण व संनियंत्रण, शिक्षकाचे प्रशिक्षण इत्यादी सर्वांगीण बाबीमध्ये आवश्यक त्या सुधारणा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत निर्गमित करण्यात यावेत. नंतर पाहूया आपण, बालभारतीची पाठ्यपुस्तके तयार करण्यासाठी पाठ्यपुस्तक निर्मितीमध्ये वेळोवेळी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संबंधित विभाग प्रमुख व विषय तज्ज्ञ यांचा सहभाग असावा. सदर पाठ्यपुस्तके हे निश्चित केलेल्या अध्ययन निष्पत्तीची पूर्तता करणारी व अंमलबजावणीसाठी योग्य योग्य आहेत की कसे याचे पडताळणी राज्य शैक्षणिक संशोधन परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी तयार करावी. त्यानंतर सदर अंतिम पाठ्यपुस्तकांचा आयुक्त म्हणजे शिक्षण यांचे अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समन्वय समितीची मान्यता घ्यावी. राज्यस्तरीय समन्वय समितीच्या मान्यतेनंतरच पाठ्यपुस्तकाची अंमलबजावणी करता येईल. पुढे पाहूया, अंमलबजावणीच्या वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय पाठ्यपुस्तके आवश्यक सर्व माध्यमात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, बालभारती, पुणे यांचीच राहील. बघा, पुस्तके निर्मिती बालभारतीकडे दिलेले आहेत. पाठ्यपुस्तकांना पूरक साहित्य, हस्तपुस्तिका इत्यादी निर्मिती राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत करण्यात यावी. बालवाटिका 1, 2, 3चा पाठ्यक्रम, पाठ्यसाहित्य, आशय इतर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे आणि महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, बालभारती, पुणे या कार्यालयाने तयार करून महिला व बालविकास विभागाकडे छपाई व वितरणासाठी सुपूर्द करावा. म्हणजे बालवाटिका बघा 1, 2, 3चा जो पाठ्यक्रम असणार आहे तो महिला व बालविकास विभागाकडे छपाई वितरणासाठी सुपूर्द करण्यात यावा.
नंतर बघा, विषय योजना. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी तयार केलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखडामध्ये पायाभूत स्तर 2024, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यामध्ये सुचवलेली विषय योजना अंमलबजावणी टप्प्यानुसार राबवण्यात यावी. याबाबत अधिक स्पष्टतेसाठी आवश्यकतेनुसार राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण महाराष्ट्र पुणे यांनी सविस्तर सूचना निर्गमित करावेत. या ठिकाणी मूल्यमापन पाहूया. मूल्यमापनात काय बदल झालेले आहे बघा. राष्ट्रीय शिक्षण धोरण राज्य अभ्यासक्रम आराखड्यामधील तरतुदीनुसार शालेय विद्यार्थ्यांसाठी मूल्यमापनाविषयक मार्गदर्शक सूचना राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी स्वतंत्ररित्या निर्गमित कराव्यात. त्यासाठी समग्र प्रगती पत्रक म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड HPC चा आधार घ्यावा. म्हणजे बघा, येत्या शैक्षणिक वर्षापासून 2025-26 पासून आपल्याला होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड तयार करावे लागणार आहे. शालेय वेळापत्रक व तासिकांचे नियोजन. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 व राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यामध्ये सुचवलेले दैनिक, साप्ताहिक, वार्षिक वेळापत्रकानुसार इयत्तानिहाय, विषयनिहाय निश्चित केलेल्या तासिकांची संख्या व कालावधीनुसार राज्यातील सर्व शाळांमध्ये अंमलबजावणी करण्यात यावी. सत्र निश्चितीची कालावधी हा संचालक प्राथमिक माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निश्चित करावा. द्वितीय सत्र अखेरचे संकलित मूल्यमापन, वार्षिक परीक्षा या सत्र अखेरचे घेण्यात यावेत व त्याचे वेळापत्रक आवश्यकतेनुसार संचालक प्राथमिक व माध्यमिक यांनी संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या सल्ल्याने निर्गमित करावेत. अशा प्रकारचा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.